दहा हजारातच त्यांनी हे गणित सगळं हे केलेलं आहे आणि दहा हजाराच्या बळावरतीच ही निवडणूक जिंकण्यात आलेली. भाजपाची बी टीम, आमचे मतं कापली गेली ना, पंचवीस सीट आमच्याही आल्या असत्या, तिथं Congress ने कापले.
हम्म.
फक्त एवढंच झालं की चेंडू इथला होता तो त्या गोलमध्ये जाऊन बसला, एवढीच परिस्थिती आहे.
हम्म.
वोट चोरीचा जो विषय आहे, पाकिट तिथं मारलं गेलं, दोनशे सीट.
हम्म. दोनशे पार झाले ना ते, कुठल्या मुद्द्यावर त्यांना मत मत दिला असं दिसतंय?
आता ग्रामीण भाग, Nitish Kumar ने जसं आमच्याकडे लाडकी बहीण गाजवली तसा तिथं लाडका समाज गाजवला.
हं. दहा हजाराचा फॅक्टर.
दहा हजाराचा जो फॅक्टर होता त्याचा शंभर टक्के त्याच्यावरती परिणाम झालेला आहे.
हं. आणि
आमच्या विरोधातले जे बी टीम होत्या ते Congress होती, RJD होती आणि इतर घटक त्यांचे आमदार.
हं. हं.
संडेचा पप्पा नाही किंवा जुम्माचा बाबा नाही, म्हणजे कधीतरी जाणार काहीतरी, लोकांच्या मनात भिनभिनलेलं आहे आणि त्याच्या बळावरती सीमांचलचा जो भाग आहे त्याच्यावरती तो निवडून.
हं. हं, हं. शेवटचा. हं, हं. आता नमस्कार. बिहारची निवडणूक झाली आणि बिहारची निवडणूक खरं तर रंगतदार ठरली. एकीकडे जे गठबंधन झाले होते त्यानुसार त्यांना विजय मिळेल असं होतं. वीस वर्षापासूनची सत्ता आणि वीस वर्षापासूनच्या सत्तेला सुरुंग लावेल Congress असं दिसत होतं, मात्र त्यांना ते करता आलेलं नाही. पुन्हा एकदा ईव्हीएम आणि हे सगळ्यांचे मुद्दे चर्चेला येत आहेत. त्यात एम I am या पक्षानं मात्र पाच जागा जिंकल्या आणि त्याचा प्रचार करण्यासाठी बिहारला गेलेले आमचे मित्र माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून हे सगळं जाणून घेऊया की कशा पद्धतीचं बिहारचं इलेक्शन होतं. नमस्कार. आता एम I am पार्टीमध्ये तुम्ही काम करताय आणि त्या ठिकाणी प्रचारही केला तुम्ही. काय परिस्थिती ही ज्या चर्चा मीडियावर, सोशल मीडियावर आणि माध्यमात सुरू आहे, तुम्ही बघितलेलं काय चित्र होतं?
ज्या विषयावरती तिथली निवडणूक लढली गेली, विशेष म्हणजे बिहार हे राज्य अतिमागास मानले जातं आणि त्यातूनच काहीतरी एक नवीन घडावं, नवीन पर्याय त्या राज्याला द्या यासाठी विविध पक्ष आपल्या आपल्या परीने प्रयत्न करत होते.
हम्म. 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 हम्म.
मी मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांच्या पक्षामध्ये मागे प्रवेश केला होता, पण सक्रिय नव्हतो.
हम्म.
पण या निवडणुकीनंतर मला पक्षाचे वरिष्ठ नेते माननीय इम्तियाज जलील साहेब यांच्या आदेशाचं पालन करावं लागलं आणि मला बिहार गाठावं लागलं.
बरं, कसं निवडणुकीत तुम्ही काय बघितलं, म्हणूनच मी तुम्हाला ते विचारतोय की काय बघितलं तुम्ही निवडणूक ही जे निकाल आले त्याच्या त्याच्याकडे कसं बघ, काय अनालिसिस करता?
महा निकाल हे बहुतांश खूप विपरीत आलेले आहेत.
हम्म.
लोकांना कसं वाटतं, कधी कधी लोकांची मानसिकता ही असते की सत्ता परिवर्तन व्हावी.
हम्म.
वीस वीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष जेव्हा एखादा पक्ष आपल्या आपल्या याच्यामध्ये असतो तर लोकांची एक मानसिकता तयार होते की बाबा हे आपण कंटिन्युटीमध्ये कसं ठेवायला पाहिजे, काहीतरी बदल हवा असतो.
हम्म. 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 हम्म.
नेहमीच लोकांना काहीतरी वेगळं पण असावं लागतं आणि वेगळं आणि नवीन शासन प्रशासन कसं असतं, योजना त्याच असतात, तेच रखडत चाललेले असतात, काहीतरी वेगळंच असतं, तेच रखडत चाललं असतं, काहीतरी नवीन.
हम्म. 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 हम्म.
आता मी म्हणलं ना, आपण पहिलं ट्रंक कॉलवर बोलायचो फोनच्या, आता आता फाईव्ह जी फॅक्टर, काहीतरी बदल आहे ना, नवीन काहीतरी घडलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
तेच चेहरे, तेच मुखवटे आणि तेच आश्वासन तेच तेच आता परत तेच झालं, तेच झालं.
पण तेच झालं ना, तेच आता वीस वर्षापासूनची सत्ता आणि परत तेच झालं ना मग.
आता जनतेचा काय मूड असेल त्याच्यावरती लोकांना जर जर तोच विकास वाटत असेल.
नाही, पण तुम्ही ते काय बघत बघत होता ज्यावेळेस ही निवडणूक सुरू होती, म्हणजे सगळे वातावरण सुरू होतं त्यावेळेसची काय परिस्थिती नेमकं काय, हे इथलं वातावरण काय होतं पण बिहार?
मी वातावरण मी त्यावेळेस तिथलं वातावरण मी सांगतो, मी तिथंच येतो त्या विषयावरती.
हं, हं,
मी मजलिस मी सीमांचल भागामध्ये जिथं आम्हाला जिथं आम्हाला जिथं मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींच्या त्या राज्यात जवळपास पंचवीस एक सीट आम्ही लढवण्याचं ठरवलं होतं.
हम्म, हम्म. जिथं पाच पाच
आणि विशेष म्हणजे आमचं होतं सीमांचल भागामध्ये.
हम्म,
सीमांचल एक असा भाग आहे जिथं अं, मी म्हणलं ना, महाराष्ट्रातला आदिवासी असेल थोडाफार थोडाफार जास्त नाही, शेतकरी असेल, मागासवर्गीय असतील आणि बहुतांश मुस्लिम समाज असेल.
हम्म, हम्म, हम्म.
इतका मागास मी माझ्या आयुष्यात कधी पाहिलं नाही. मी म्हणलं ना, देशातला एक घटक आणि एक विभाग इतका मागासला असतो हे माझ्या मराठवाडा मराठवाडा आपला तरी त्या मानाने खूप सक्षम आहे, लोक चांगले आहेत, तिथला शेतकरी थोडाफार सक्षम आहे आणि विशेष म्हणजे इथं भांडणारी शेतकरी संघटना तरी आहे, विविध प्रकारचे शेतकऱ्यांसाठी आहे, सामाजिक स्तरावरती बोलणारे आहेत.
मराठवाड्यापेक्षाही महाग असले. हम्म, हम्म,
पण त्या क्षेत्रामध्ये कुठं कोणी बोलणारा माईचा लाल तिथे दिसण्यात पाहण्यात आला नाही.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळेच त्यातला मागासपणा व्हायला लागला.
हम्म,
त्यासाठी आणि विशेष म्हणजे मी जर वेळेस एक पाहत होतो, मी सक्रिय न होण्याचं कारण सांगतो, मागच्या काळामध्ये मी जेव्हा लोकसभेमध्ये बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांचे भाषण ऐकायचे, पाहायचं, आणि विशेष म्हणजे ते सीमांचलचा मुद्दा उचलायचे, सीमांचलचा.
हम्म, हम्म,
मग सीमांचल नेमकं काय आहे, जसा मराठवाडा आहे, विदर्भ आहे, पश्चिम महाराष्ट्र, तसाच तो एक भाग आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि तो भाग असल्यामुळे मला तिथले आणि तिथं म्हणजे प्रदेशाध्यक्ष आमचे अख्तर इमान, म्हणजे बिहारचे प्रदेशाध्यक्ष अख्तर इमान म्हणून ते मजलिसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांचा आम्हाला प्रभाग दिला होता.
हम्म,
आणि ग्रामीण भाग विशेष म्हणजे ते आमोर मतदारसंघ, तिथला आम्हाला त्यांनी मतदारसंघ दिला होता.
हम्म,
तिथे जे पाहिलं आम्ही, जे भयावह परिस्थिती आहे, मी म्हणलो ना तुम्ही फाईव्ह जी फोन वापरताय, तिथं फोन कसा असतो माहित नाही ग्रामीण भागामध्ये, तिथं टीव्ही कसा असतो हे माहित नाही.
हम्म.
बांबूची लागवड असल्यामुळे बांबूच्या ह्याला धरून ते पाती वगैरे लावून त्याच्या भिंती बनवून झोपड्या आहेत.
विकास झाला मग एवढं सुशासन ह्या गप्पा ज्या झाल्या आणि तरी दोनशे प्लस काय होण्याचं कारण?
काय नाही.
सीमांचल सोडताच कसं बघता तुम्ही जे रिझल्ट लागला त्याच्या?
आता सीमांचलचा रिझल्ट आम्ही हे पाहिलं, सीमांचल, मी सीमांचलच्या बाबतीत बोलीन. सीमांचलचा जो विषय होता, सीमांचल हे बहुल मुस्लिम, दलित आणि आदिवासी अशा भागातला तो सीमांचल आहे.
हम्म, हम्म,
आणि हे ऐंशी प्रतिशत लोक तिथं त्या ऐंशी टक्के लोक तिथे त्या त्या याच्या ह्याच्यातले.
हम्म, हम्म,
आणि त्याच्यामुळे काय तिथला जो मागासपणा आहे, जो ग्रामीण भाग आहे, तिथं मी म्हणलं सातच्या नंतर आम्ही ते पाहिलं, तिथं सातच्या नंतर आम्ही फिरू शकलो नाही.
हम्म, हम्म,
तिथं सातच्या नंतर अंधार होऊन जातो, सातच्या नंतर माणसं दिसत नाहीत.
हम्म.
तरी निवडणूक असल्यामुळे थोडंफार प्रचाराचं काहीतरी दिसत होतं. इतकी भयावह आणि इतकी बिकट परिस्थिती मी माझ्या आयुष्यात.
आता पण आमदार निवडून आले, पाच
तिथं हॉटेल.
हॉटेल नाही.
हो ठीक आहे, ही सगळी परिस्थिती, पण पाच आमदार निवडून आले, मग आता ह्या सगळ्या सत्तेच्या ह्याच्यात तुम्ही मध्ये बसून आता कसा विकास होईल असं वाटतंय?
हा, आता मी काय म्हटलं, याच्या अगोदर सुद्धा निवडून घेणारे, ह्याच्या अगोदर फक्त हे नव्हते, Nitish Kumar नव्हते, याच्या अगोदर RJD ची सत्ता होती, त्याच्या अगोदर Congress चे सत्तेत होते आणि याच्यापूर्वी सुद्धा Congress चे, RJD चे हे बहुतांश लोक त्या सीमांचल भागातून निवडून गेलेले.
हम्म हम्म
परंतु यांनी फक्त, मी म्हणलो ना, बरे बरेच घोटाळे तुम्हाला ऐकण्यामध्ये मिळाले असतील, तसे घोटाळे करून हे ह्यांच्या सगळ्या
ही निवडणूक कशी वेगळी ठरली? दोनशे सीट, दोनशे पार झाले ना ते, कुठल्या मुद्द्यावर त्यांना मत मत दिला असं दिसतंय?
दोनशे सीट. आता ग्रामीण भाग, नितीश कुमारने जसं आमच्याकडे लाडकी बहीण गाजवली तसा तिथं लाडका समाज गाजवला.
हं दहा हजाराचा फॅक्टर,
दहा हजाराचा जो फॅक्टर होता त्याचा शंभर टक्के त्याच्यावरती परिणाम झालेला आहे.
आणि दहा टक्के जास्त मतदान झालंय तिथं.
आणि आणि मी म्हणलं ना, पूर्वी काय होतं, नोटा वाटून करून अशा काहीतरी निवडणुका लढल्या जायच्या.
हा
आता शासकीय तिजोरीतनं हा पैसा डायरेक्ट तिजोरी वाटपाचा हा हा नवीन फंडा <laughs> तयार झालेला आणि त्याच्यावर निवडणूक आयोग काय बोलत नाही.
मोठा वाटा आहे. हा आता त्याच्यावर आरोपी होत आहे की अशा पद्धतीनं निवडणूक आयोगाने त्याच्यावर कार्यवाही केली नाही वगैरे अशा पद्धतीनं, पण एवढं एवढं परफेक्ट निवडणुकीचं गणित बसवता आलं त्यांना दहा हजारात.
आता मी म्हणलं ना, नाही नाही, दहा हजारातच त्यांनी हे गणित सगळं हे केलेलं आहे आणि दहा हजाराच्या बळावरतीच ही निवडणूक जिंकण्यात आलेली. आणि मी सांगतो आणखीन,
ईव्हीएमचा वगैरे मुद्दा वाटला का तुम्हाला तिथं?
आता ईव्हीएमचा मुद्दा मला काय म्हणायचं, ईव्हीएमच्या बाबतीतले ज्या काही घोटाळे किंवा ज्या काही गोष्टी बोलल्या जातात, ईव्हीएमचं जर असलं असतं तर निवडणुकाच लागल्या नसतात.
हम्म
मग सत्ता पक्षात बसणारा तो Congress चा असेल, राष्ट्रवादीचा असेल, RJD चा असेल किंबहुना भाजपाचा असेल.
हम्म हम्म
मग जर भाजपावरती हे आरोप होतच असतील की ते ईव्हीएमचा काहीतरी घोटाळा आहे, हे आहे, तर विरोधी पक्ष म्हणून तुम्ही निवडणुकात लढवल्या नसताना मग निवडणूक लढण्याचं काय?
हम्म हम्म हम्म
निवडणूकच लढाय, आम्हाला ईव्हीएम आहे तोपर्यंत आम्हाला निवडणूक लढवायचीच नाही, हे स्पष्ट झालं पक्षांचं, हे करायला पाहिजे त्यांनी.
हम्म
मग निवडणूक लढली जाते, ईव्हीएम वर रिझल्ट आणला जातो, मग ह्या गोष्टीचा का? हा वोट चोरीचा जो विषय आहे, पाकिट तिथं मारलं गेलं.
हम्म हम्म
बऱ्याच बिहारच्या मतदारसंघातलं, सीमांचलच्या मतदारसंघामध्ये जवळपास साडेतीन लाख मतदार हे बोगस ठरवण्यात आले, त्यांच्या मतदानाचे हे काढून घेण्यात आले.
हम्म हम्म हम्म
असे सुद्धा प्रकार आणि बाकी भागामध्ये सुद्धा हे प्रकार घडलेले आहेत, नाही असं नाही.
हम्म
वोट चोरीचा जो विषय हा असू शकतो मला वाटतं, आणि ईव्हीएमचा जो विषय आहे तो संशोधनाचा विषय आहे आणि मोठमोठे पक्ष यावरती बोलतील.
हम्म नाही नाही, पण पाच सीटा आल्याच ना तुमच्या. जर असं काही आलं असं तर तिथं मतांचा
आलं ना, आलं ना, आम्ही तेच म्हणलं, सीमांचल सीमांचलचा जो भाग आहे, सीमांचलचा हा भाग बहुल मुस्लिम आहे, आदिवासी आहे, दलित आहेत, मागासवर्गीय आहेत आणि विशेष म्हणजे देशातल्या विभिन्न क्षेत्रामध्ये जाऊन काम करणारा जो गोरगरीब आहे, जो बिहारी आहे, तो बहुतांश त्या भागातनं.
हा हम्म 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 ह्या निवडणुकीचं अनालिसिस कसं कराल?
ह्या निवडणुकीचा अनालिसिस करण्यासारखं म्हणजे मला काय म्हणायचंय की येणाऱ्या काळामध्ये लोकांची मानसिकता किंवा लोक जे प्रमाणे त्या भाजपाकडे जे कल, आणि बरेच लोक बोलतात की काय ते भाजपा हे झाली, भाजपाची विचारधारा, भाजपाची विचारधारा ही Congress चीच विचारधारा होती, ती विचारधारा Congress चीच होती.
हा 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 हम्म. हम्म. कशी कशी?
म्हणजे जी मानसिकता भाजपाची आजची आहे तीच मानसिकता ती, फक्त एवढंच झालं की चेंडू इथला होता तो त्या गोलमध्ये जाऊन बसला, एवढीच परिस्थिती आहे, बाकी काही नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जो Congress होता मुळात Congress चाच हा भाजपाचा जो गोट.
हे RJD वर, RJD बद्दल बोलू. RJD चा प्रचार कसा होता? त्यांच्या सीट एवढ्या कमी येण्याचं कारण कसं?
RJD चा प्रचार मोठ्या
ऐंशी पेक्षा जास्त जागा आलेला पक्ष एकदम एवढा खाली कसं काय आला मग?
हो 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 RJD RJD ज्या पद्धतीनं त्यांनी ते कॅम्पेन चालवलं आणि खूपच्या खालच्या थराला जाऊन काही प्रचारची यंत्रणा वगैरे वगैरे काहीतरी त्यांनी चालवलेले आहेत आणि बरेच काहीतरी आपलं म्हण म्हणा ना मराठीमध्ये, आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून.
हम्म. हम्म. हम्म.
आता ज्यांचं वाकून बघायचं होतं त्यांनी काय, त्यांनी तर उघडपणे दाखवलं की दहा दहा हजार रुपये तुमच्या तिजोरीत त्यांनी शासकीय प्रेमपत्र खतून तुम्ही तुमच्या त्यांच्या खात्यात दाखवलं.
हम्म. हम्म.
ह्यांनी तसं केलं नव्हतं, ह्यांनी गपचूप आणलं होतं, त्याच्यामुळे हे त्यांच्या ते काहीतरी झालेलं.
हम्म. हम्म. पण ते बदल होईल असं दिसलं होतं का तुम्हाला हे ज्यावेळेस सगळं?
वातावरण सुरुवातीला जेव्हा जेव्हा मतदानाचे जे हे काही भारी येत होते, तिचे रुझान वगैरे म्हणजे
हा. नाही नाही ते हे तर शेवटचं, पण तुम्ही निवडणूक ज्यावेळेस प्रचार वगैरे करत होता त्यावेळेस असं काही दिसत होतं का भाजपचं आणि राजदचं?
हा हा नाही, वातावरण असं होतं. हे पहा, आजही सांगतो, एक आहे एक आहे त्या राज्यात आम्ही जिथे जिथे फिरलो भाजपाच्या विरोधातलं वातावरण शंभर टक्के होतं.
हा. JDU चं. हा. हम्म.
आता जादूची कांडी कोणती कशी फिरते हे आम्हाला त्या अनालिसिस अनालिसिसमध्ये त्याच्यात जायचं नाही.
हम्म. तुम्हाला बी टीम म्हणून बी हे झालं ना,
पण आता बी टीम, आता मला एक प्रश्न, आता हेच
म्हणून तुम्हाला का भाजपनं सूट दिली का काय अशी?
मजलिस मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन ही बी टीमच वाटते तुम्हाला आणि खास Congress ला वाटते, त्याला वाटते, पण आम्हाला असं वाटतं की आम्ही पंचवीस सीट दिलेल्या होत्या, पंचवीस सीट मध्ये आता आम्हाला आम्हाला शंका असं वाटते की भाजपाची बी टीम आमचे मतं कापली गेली ना, पंचवीस सीट आमच्याही आल्या असत्या, तिथं Congress ने कापले.
हा. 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 हम्म. हम्म.
मग ते आमचे प्रशांत किशोर यांचा तो पक्ष जनसुराज पार्टी त्यांनी त्यांनी कापलं.
जनसुराज पार्टी. हम्म.
हे हे बी टीम कसं होऊ शकत नाही?
हम्म.
बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांचाच पक्ष कसा बी टीम होऊ शकतो?
हम्म.
आम्ही असंही पाहायला गेलं तर आमच्या विरोधातले जे बी टीम होत्या ते Congress होती, RJD होती आणि इतर घटक त्यांचे जनसुराज पक्ष.
हम्म. हम्म. बरं, आता हे सरकार एकत्र येऊन बनवतील का? कसं पाहता या सगळ्याकडे शेवटकडे?
हे बघा, देशामध्ये एक अजेंडा भाजपाचा ठरलेला आहे.
हम्म.
देशामध्ये ते एक इंग्रज इंग्रजांचा एक काळ होता, ते ते व्यवसाय करायला आले होते आणि त्यांनी संपूर्ण देशावर कब्जा मारला, तसाच हा प्रकार आहे.
हम्म. हम्म.
जे घटक पक्ष राज्यव्यापी जे पक्ष आहेत, राज्यनिहाय RJD असेल किंवा आता ते बाकी आणखी Nitish Kumar यांचा जे जो पक्ष आहे ते ह्यांच्यासोबत ते युती करतील.
हम्म. हम्म.
महाराष्ट्रात तेच घडणार आहे, तुमचं बिहारमध्ये तेच घडणार आहे, तुमचं पश्चिम बंगाललाही तेच घडणार. छोटे छोटे पक्ष खाऊन आम्ही आम्ही असतो ना, आम्ही ते आम्ही सारखे त्यांनी ते पक्ष त्यांना बरोबर घेणार.
हम्म हम्म मग Nitish Kumar आंचं काय होईल?
आता Nitish Kumar चं आता नाही नाही एक नक्की आहे, कारण भाजपा एक रिस्क घे घेऊच शकणार नाही, अजिबात घेऊ शकणार नाही.
हम्म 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 हम्म
कोणती कोणती केंद्राची, कारण केंद्राची काडी पहिलं काय होती, केंद्रामध्ये बहु काय म्हणतात अमानुष म्हणतो ना, पाशवी काय काय अशा मतावरती ते सरकार होतं मागच्या काळामध्ये.
हम्म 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 यावेळेस तसं काय हम्म
पण यावेळेस तसा नाही. इथं चंद्राबाबू नायडूंचा बांबू आणि नितीश बाबूंचा बांबू, हे दोन बांबूवरती हे सरकार टिकलेलं आहे.
हम्म नितीश म्हणजे तुम्हाला वाटतं Nitish Kumar च मुख्यमंत्री होते?
आता Nitish Kumar ला मुख्यमंत्री ठेवल्याशिवाय यांना पर्याय नाही आणि Nitish Kumar रच तिथं मुख्यमंत्री म्हणून राहतील.
पर्याय नाही. हम्म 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 मग तुमच्या पार्टीचं काय भूमिका असणार आहे तिथं?
आमच्या पार्टीची भूमिका जे आमचे
तुमचं एक ते पप्पू यादवांना दिलेलं खूप चर्चेत होतं, काय होतं ते पप्पू यादवांबद्दलच?
अध्यक्ष आहे, हा माझ्या माझ्यावरती
ते कुणाला कोण कोण उमेदवार होते, ते आले का निवडून मग?
ते अमोर जे ज्यांच्याबद्दल पप्पू यादवनी स्टेटमेंट दिलं होतं की अमोरची सीट जर निवडून नाही आली तर मी राजकारण सोडेन, असं त्यांचं स्टेटमेंट होतं.
हं, नाही आली तर हा
तर माझंही तसंच होतं.
हा हा
मीही पंचवीस तीस वर्ष सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय.
हा
माझंही म्हणणं तेच होतं, माझं चॅलेंज होतं त्यांना, जर अमोरची सीट या जर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमींनी नाही जिंकली तर मीही आपल्या पक्षाचं काम, आणि आज मी म्हणलं ना सर्वात जास्त मताधिक्यानं एम I एमची उत्तरांची सीमांचलची सीट हे आमच्या तिथल्या प्रदेशाध्यक्ष अख्तरुल इमान यांनी जिंकून आणलेली आहे आणि तेही डंके की चोट पर आणलेली आहे.
हा हा काय झालं मग? हा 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 हम्म हम्म हम्म
आणि आम्हाला असं तसा टास्क काम केलं त्या माणसाने, फक्त तो एका फोनवर लोकांच्या दारात जाणार तो आमदार आहे.
हम्म हम्म
संडेचा पप्पा नाही किंवा जुम्माचा बाबा नाही, म्हणजे कधीतरी जाणार काहीतरी, लोकांच्या मनात भिनभिनलेलं आहे आणि त्याच्या बळावरती सीमांचलचा जो भाग आहे त्याच्यावरती तो निवडून.
हम्म हम्म शेवटचा हम्म आता महाराष्ट्रात काय बदल होतील आता तिकडल्या निवडणुकांमुळे? शेवटचा प्रश्न थोडक्यात सांगा, कसे बदल होतील झाले तर?
महा महा कोणत्या निवडणुकीचं बोलता, विधानसभा की आता महानगरपालिका?
काय येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय फरक?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता हे खिचडी होणार आहे, कारण कसं आहे, राष्ट्रवादी स्वबळाची भाषा करते, Congress स्वबळाची भाषा करते, शिवसेना उबाठा स्वबळाची करते, सगळे हे खिचडी होणार आहे.
हम्म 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 हा हा
आणि नंतर ते म्हणतात ना, लहानपणी आपण गोट्या खेळायचो माहित आहे का, अशा सगळ्या अशा फेकून द्यायच्या गोट्या, बरोबर आहे, गोट्या खेळायचा आणि तिसरा कोणीतरी येऊन ते गोट्या सगळ्या जमा करून पळून जायचा.
माझंच आहे सगळं वडी चढाव.
असंच होणार आहे येणाऱ्या नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये ह्या अशा गोट्या टाकल्या जाणार आहेत.
हम्म.
मग नंतर सत्तेचा मलिदा लाटण्यासाठी सगळेच असं एका जागी.
पुन्हा बोलूया महाराष्ट्राच्या याच्यावरती. बिहारची निवडणूक खरं तर रंगतदार ठरली. Nitish Kumar हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील अशी परिस्थिती आहे. मात्र या सगळ्या याच्यानंतर निवडणूक कशी झाली, निवडणुकीचे अंदाज अनेकांनी काय बांधले होते आणि रिझल्ट कसा लागला, या सगळ्यावर गप्पा मारण्यासाठी मोहसिन शेख माझ्यासोबत होते. वेळ दिला तुम्ही, खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्रावर आपण पुन्हा एकदा चर्चा करत राहू.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. नमस्ते.